आषाढ अमावस्येला दिव्याची आवस तसेच दीप अमावस्या म्हणतात. चोवीस जुलै रोजी दिव्यांची आवस आणि पंचवीस जुलैपासून श्रावण सुरू होणार आहे. तर या दिवशी आपण स्त्रिया घरात असलेले सगळे दिवे घासून पुसून लक्क करतो. नंतर ते एकाच ठिकाणी ठेवून त्यांच्या भोवती रांगोळी काढतो. रात्री ते सर्व दिवे तेलवाती घालून प्रज्वलित करतात. त्यांची मनोभावे पूजा केली जाते. गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. सूर्यरूपा आणि अग्निरूपा दिव्या, तू स्वतः तेज आहेस, प्रकाश आहेस, तू आमच्या पूजेचा स्वीकार कर, आमच्या सर्व इच्छा पूर्ण कर, अशी त्याची प्रार्थना करतो. त्यानंतर उपलब्ध असलेली जी दिव्याची कहाणी सांगितली जाते तिथे भावपूर्वक श्रवण करतात. या दिवशी दीप पूजन केल्यानंतर देवी लक्ष्मीचे आशीर्वाद घेण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी चंद्र दिसत नसल्याने अनेक धार्मिक श्रद्धेत दिवा लावण्याला विशेष महत्त्व आहे. अमावस्येच्या रात्री योग्य ठिकाणी दिवा लावल्याने पूर्वजांच्या आत्म्यालाही शांती मिळते आणि घरात सुख आणि समृद्धी येते. अमावस्या संपली की श्रावण चालू होणार आहे. तर श्रावण येण्यापूर्वी आपण घरातील दिवे घासून पुसून व्यवस्थित स्वच्छ करतो. त्याचबरोबर दीपपूजनही करतो. आपण सर्व पूजेसाठी सहसा तांब्याची किंवा पितळेची भांडी वापरतो. तथापि ती कालांतराने ही भांडी काळी पडतात, जी स्वच्छ करणे सोपे नसते. आपण लिंबू किंवा मिठाच्या मदतीने देखील ती स्वच्छ करू शकतो. वापरात नसलेले दिवे किंवा असेच ठेवलेल्या शोभेच्या वस्तू ज्या पितळेच्या असतील त्याला एक प्रकारचा काळपटपणा किंवा पिवळसरपणा तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये मी दाखवते असा दिसतो. अशा गोष्टींसाठी किंवा अशा वस्तू क्लीन करण्यासाठी मी एक तुमच्यासाठी छान अशी माहिती घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. जास्त मेहनत न करता कमी वेळामध्ये आपल्याला हे दिवे कसे स्वच्छ करायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे पहा, अर्धी वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जसे दिवे असतील त्या प्रमाणामध्ये तुम्हाला हे प्रमाण कमी जास्त करायचं आहे. अर्धी वाटी गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला चार चमचे आपलं हे मीठ जे आपण खाण्यासाठी वापरतो ते मीठ आपल्याला चार चमचे टाकायचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला विनेगर वापरायचं आहे. तर विनेगर आपल्या स्वयंपाकामध्ये जे आपण वापरतो किंवा कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये हे विनेगर आपल्याला सहज मिळून जाईल. तर हे विनेगर जोपर्यंत या मिश्रणाची छान अशी पेस्ट बनत नाही तेवढं विनेगर आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण बेकिंग सोडाही वापरू शकतो. तुमचं जर संगमरवरी देवघर असेल तर याच्यामध्ये एक चमचा बेकिंग सोडा टाकायचा, जेणेकरून संगमरवरी जे मंदिर असतं घरातील ते खूप छान आणि सुंदर असं पांढरं शुभ्र निघतं. याचाही व्हिडिओ मी तुमच्याबरोबर एकदा आधी शेअर केला होता, पाहिला नसेल तर नक्की पाहावा. विनेगर नसेल तर बऱ्यापैकी इथे आपण लिंबाचा वापरसुद्धा करू शकतो. पण इथे तुम्ही पाहू शकता थोडंसं हे पीठ किंवा हे मिश्रण या ताटामध्ये सांडलं होतं तर ते पटकन कसं क्लीन होत आहे. तर आपण याच्यानंतर दिवे क्लीन करून पाहूयात.
माझ्याकडे अशा दोन दीपलक्ष्मी आहेत. काल जो दीपपूजनाचा व्हिडिओ टाकला होता, बऱ्याच माझ्या सबस्क्रायबर्स मैत्रिणींनी विचारलं होतं की ह्या दीपलक्ष्मी तुम्ही कुठून घेतल्या, तर मी तुम्हाला त्याची माहितीही नक्कीच एखाद्या व्हिडिओमध्ये करून देईल. याचा वापर मी दिवाळीमध्ये गणेश पूजनासाठी, त्याचबरोबर दीपपूजा असते त्यावेळेसच याचा वापर करते. आणि ह्या अशाच ठेवून म्हणजे टी व्हीच्या जवळ किंवा शोकेसमध्ये ह्या ठेवून तशाच राहिलेल्या असतात. आणि अशाच जरी वरती आपण पितळेची भांडी किंवा असे दिवे जरी ठेवले तरी त्याला एक प्रकारचा पिवळसरपणा हा आपल्याला दिसून येतो. तर तुम्हाला सर्वप्रथम मी एक दीपलक्ष्मी त्याला आपण असं सर्व बाजूने हे मिश्रण लावून ठेवायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला फक्त दहा मिनिटासाठी असं लावून ठेवायचं आहे. दुसऱ्या दीपलक्ष्मीला मी हे मिश्रण लावणार नाही, म्हणजे त्यामुळे आपल्या दोन्ही दिव्यांमधील आपल्याला फरक नक्कीच जाणवेल. तर दहा मिनिटं ही पेस्ट लावून आपल्याला अशीच ठेवून द्यायची आहे. ही पेस्ट आपण दहा मिनिट अशीच लावून ठेवूयात. तर दुसरेही माझ्याकडे दोन असे एकदम एकसारखे दिवे आहेत, तर एका दिव्यालाही आपण अशी पेस्ट लावून ठेवूया, म्हणजे त्यातली फरक आपल्याला नक्कीच पाहता येईल. तर इथे पहा दहा मिनिट झालेले आहे. तर एका पातेल्यामध्ये आपल्याला गरम म्हणजे कडक पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून दिव्यांवरती जो तेलकटपणा असतो तो गरम पाण्यामुळे नक्कीच व्यवस्थित निघेल. तर हे गरम पाणी आपल्याला मूर्तींवरती असं टाकायचं आहे किंवा जे छोटे छोटे दिवे असतात ते असे गरम पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत. अशी छोटी जी डिझाईनवाले जे दिवे असतील त्याच्यासाठी आपण ब्रशही वापरू शकतो. तर अशा प्रकारचा ब्रश आपण घ्यायचा आहे. जो वापरात नसेल, नवीन असेल तर तो ब्रश असा छोटे छोट्या जे डिझाईनमध्ये हे पीठ अडकलेलं असेल किंवा हे मिश्रण अडकलेलं असेल तर ब्रशच्या साहाय्याने ते आपल्याला व्यवस्थित काढता येईल. गरम पाण्याच्या साहाय्याने आपण मूर्ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पण ज्या दीपलक्ष्मीला पेस्ट लावली नव्हती ती जवळ ठेवूया आणि ज्या दीपलक्ष्मीला आपण पेस्ट लावली होती तीही तिच्याजवळ ठेवूया. आणि या गरम पाण्यानंतर आपण दिवे जे धुवून काढू ते ताबडतोब आपल्याला कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून काढायचे आहेत, जेणेकरून त्याच्यावरती डाग पडणार नाहीत. तर तुम्हाला जवळून मी दोन्ही मूर्ती दाखवते. तर त्या पेस्टने किती छान आपली दीपलक्ष्मी निघालेली आहे. तर या पेस्टने तुम्ही पितळेची भांडीही स्वच्छ करू शकता.
छान अशा आपल्या दोन्ही मूर्ती निघालेल्या आहेत. तर आपण जे बाकीचे दिवे आहेत त्यांनाही ही पेस्ट लावून घ्यायची आहे. तत्पूर्वी आपण ज्या एका दिव्याला पेस्ट लावली होती तो मी गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर हा एक दिवा ज्याला आपण पेस्ट लावली नव्हती आणि हा दिवा मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. तर या दोन्हींमध्ये बराचसा फरक आपल्याला जाणवत आहे. आपण लिंबू किंवा मिठाच्या मदतीने सुद्धा असे पितळेचे दिवे किंवा पितळेची भांडी स्वच्छ करून घेऊ शकतो. बेकिंग सोडा आणि विनेगरची पेस्ट बनवून सुद्धा आपण ही पूजेची भांडी स्वच्छ करून घेऊ शकतो. त्यामुळे जुने डाग देखील निघून जातात. जर तुम्ही चांदीची भांडी वापरत असाल तर तुम्ही ती गरम पाण्याने स्वच्छ करू शकता. इथे मी तुम्हाला दाखवलं नाही, पण अजून एक मिश्रण मी तुम्हाला थोडक्यात सांगते. विनेगरचं अजून एक मिश्रण मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर एका भांड्यामध्ये एक वाटी विनेगर घ्यायचं आहे, त्याचबरोबर एक वाटी मीठ घ्यायचं आहे. विनेगर आणि मीठ चांगले विरघळेपर्यंत ते मिसळायचं आहे. जेव्हा मीठ आणि विनेगर पूर्णपणे विरघळेल तेव्हा त्यात एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. घरगुती मिश्रणाच्या मदतीने आपण तांब्याची भांडी छान अशी स्वच्छ करून घेऊ शकतो. तुम्हाला जे भांडे स्वच्छ करायचे आहे ते फक्त दहा सेकंदासाठी या आपल्याला मिश्रणात बुडवायचं आहे. भांडे पूर्णपणे या मिश्रणामध्ये बुडले याची खात्री करायची आहे आणि नंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि कोरडी करून घ्यायचे आहेत. त्यानंतर खूप छान अशी भांडी तुमची निघतील. तर इथे पहा, जे आपले पितळेचे दिवे राहिले होते त्या सर्व दिव्यांना मी ही पेस्ट दहा मिनिटांसाठी लावून ठेवणार आहे आणि दहा मिनिटांनंतर ती गरम पाण्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. सर्व दिव्यांना पेस्ट लावून दहा मिनिट झालेले आहेत. एका पातेल्यामध्ये आपण गरम पाणी करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हे सर्व दिवे आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित बुडतील अशा पद्धतीने ते बुडवून ठेवायचे आहे, जेणेकरून त्याच्यावरील तेलकटपणा निघून जाईल. तर थोड्या वेळानंतर मी हे सर्व दिवे गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर कोरड्या कपड्याने आपण सर्व दिवे स्वच्छ कोरडे करून घेणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं की एकदम एवढी भांडी घासण्यासाठी निघत नाहीत, खूप थोडी असतात, तर ही पेस्ट आपण रोज रोज बनवू शकत नाही. तर माझ्याकडे अशी चमक पावडर ही आहे, त्याचा वापर करून मी बऱ्याच वेळा भांडी किंवा दिवे स्वच्छ करत असते. ॲमेझॉनवरती ही पावडर तुम्हाला नक्कीच मिळून जाईल.
खूप छान आणि स्वच्छ असे आपले दिवे निघालेले आहेत. तर तुम्ही ही पद्धत वापरून आपण उद्या दीपपूजन आहे तर आजच आपण सर्व दिवे घासून पुसून लकलकीत करून ठेवायचे आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्याला उद्या जर दीप अमावस्या किंवा दीपपूजन करायचं असेल तर काही गडबड होणार नाही. तर हे सर्व दिवे मी छान असे पुसून कोरडे करून ठेवणार आहे, जेणेकरून उद्या मला पूजा पटकन करता येईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.